नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या kanoonMarathi या चॅनलवर. आज आपण कायद्याचे दोन मुख्य प्रकार, सिव्हिल आणि क्रिमिनल, ज्यालाच आपण फौजदारी आणि दिवाणी कायदा म्हणतो, ते पाहणार आहोत. कायदा म्हणजे काय हे आपण मागच्या भागामध्ये बघितलं आहे. कायदा म्हणजे शासनाने तयार केलेल्या अशा नियमांचं एक संघ स्वरूप जे समाजात शिस्त आणि न्याय राखण्यासाठी असतात. हा कायदा मोडला गेला तर शिक्षा किंवा दंड मिळतो. कायद्याचे दोन मुख्य प्रकार विभागले जातात, सिव्हिल लॉ, क्रिमिनल लॉ, दिवाणी कायदा आणि फौजदारी कायदा. तर सगळ्यात आपण सिव्हिल कायदा म्हणजे काय हे बघणार आहोत. त्यालाच आपण दिवाणी कायदा असेही म्हणतो. सिव्हिल कायदा हा व्यक्ती आणि व्यक्तीमधील खाजगी हक्कांशी संबंधित असतो. उदाहरणार्थ, दोन व्यक्तीमध्ये करार झाल्यानंतर त्यात भांडण झालं, मालमत्तेविरुद्ध वाद, घटस्फोटाचे प्रकरण, वारसा हक्क किंवा नुकसान भरपाई. यामध्ये गुन्हा नसतो, पण तो कोणाचं तरी नुकसान झालेलं असतं, म्हणून न्यायालयात तोडगा शोधला जातो. शिक्षाऐवजी नुकसान भरपाई, हक्क सिद्ध करणे अशा गोष्टी दिल्या जातात. आता आपण दुसरा कायदा बघत आहोत, त्यालाच आपण फौजदारी आणि क्रिमिनल लॉ म्हणतो. क्रिमिनल कायदा म्हणजे असा कायदा जो समाजाविरुद्ध गुन्ह्यांशी संबंधित असतो. उदाहरणार्थ खून, चोरी, मारहाण, बलात्कार, भ्रष्टाचार. या प्रकारात शासन स्वतःहून पुढे येते आणि आरोपीवर गुन्हा दाखल करते. शिकायत करणारा व्यक्ती एक असला तरी संपूर्ण गुन्हा समाजाच्या विरुद्ध मानला जातो. शिक्षा म्हणून कैद, दंड, फाशी वगैरे दिली जाऊ शकते. तर आता आपण हे दोन कायदे व्यवस्थित समजून घेतले आहेत. अशा प्रकारे सिव्हिल आणि क्रिमिनल कायदा हे आपल्या जीवनात वेगवेगळ्या पद्धतीने लागू होतात. जर तुमचं यावर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. पुढील भागात आपण कायद्याच्या आणखी प्रकार जाणून घेत आहोत. तोपर्यंत kanoonMarathi या चॅनलला फॉलो करा, माहिती जाणून घ्या, आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी. धन्यवाद.